मतदान संपलं की पुढचा सगळ्यात उत्सुकतेचा टप्पा सुरू होतो मतमोजणीचा पण तुम्हाला आहे का म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मतमोजणी नेमकी कशी केली जाते मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदार जेव्हा त्याच्या प्रतिनिधीला मत देतो तेव्हा ते मत थेट ईव्हीएमच्या कंट्रोल युनिट मध्ये सुरक्षित साठवलं जात मतदान संपल्यानंतर ही मशीन सील बंद करून मतमोजणी केंद्रात नेली जाते मतमोजणीच्या दिवशी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही सील तोडली जाते यानंतर ईव्हीएम मशीन जोडली जाते रिझल्ट डिस्प्ले युनिटची आणि प्रत्येक मतदारसंघातील उमेदवारांना मिळालेल्या मतांची संख्या स्क्रीनवर दिसते त्याच वेळी व्ही व्ही पॅट स्लीप म्हणजेच मतदाराने पाहिलेला पेपर स्लीप त्यातील काही निवडलेल्या केंद्रांवर हस्तपरीक्षणासाठी मोजल्या जातात जेणेकरून मशीनमधील नोंदी अचूक आहेत का हे तपासता येतं संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकतेसाठी सीसीटीव्ही आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत केली जाते म्हणूनच ईव्हीएम म्हणजे फक्त मशीन नाही ती भारताच्या लोकशाहीची अचूकता आणि पारदर्शकतेचं प्रतीक आहे तुम्हाला वाटतं का ईव्हीएम प्रणालीवर पूर्ण विश्वास ठेवता येतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पॉलिटिक्स रिलेटेड माहितीसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका